फुलाने सोन्याने चांदीनं देवीला सजवलं. हाराने फुलाने सोन्यानं चांदीनं देवीला सजवलं. अगं देवीला सजवलं, देवीला सजवलं, सजवलं न पालखीत बसवलं.
देवीला
देवीला सजवलं न पालखीत बसवलं. देवीच्या पारडीत कोण टाकिले ग गहू, देवीच्या पारडीत कोण टाकले ग गहू, कोण टाकले ग गहू न आईचे आले गुरु भाऊ, कोण टाकिले ग गहू न आईचे आले गुरु भाऊ. हाराने फुलाने सोन्याने चांदीना देवीला सजवलं. हाराने फुलाने सोन्याना चांदीना देवीला सजवलं. अगं देवीला सजवलं न आईला पालखीत बसवलं. अगं देवीला सजवलं न आईला पालखीत बसवलं. आईच्या पारडीत कोण टाकली ज्वारी, आईच्या पारडीत कोण टाकली ज्वारी, कोण टाकली ज्वारी नाली आईची सवारी, कोण टाकली ज्वारी नाली आईची सवारी. हाराने फुलाने सोन्याना चांदीना देवीला सजवलं. हाराने फुलाने सोन्याना चांदीना देवीला सजवलं. अगं देवीला सजवलं न पालखीत बसवलं. अगं देवीला सजवलं न पालखीत बसवलं. आईच्या पारडीत कोण टाकले ग फुलं, आईच्या पारडीत कोण टाकले ग फुलं, कोण टाकले ग फुलं नाले आईचे ग मुलं, कोण टाकले ग फुलं नाले आईचे ग मुलं. हाराने फुलाने सोन्याना चांदीना देवीला सजवलं. हाराने फुलाने सोन्याना चांदीला देवीला सजवलं. अगं देवीला सजवलं न पालखीत बसवलं. अगं देवीला सजवलं न आईला पालखीत बसवलं. अगं देवीला सजवलं न आईला पालखीत बसवलं.
पालखीत बसवलं.
आईला पालखीत बसवलं.
पालखीत बसवलं.
आईला पालखीत बसवलं.
हारानं फुलानं सोन्यानं चांदीनं देवीला
सजवलं. हाराने फुलाने सोन्यानं चांदीनं देवीला सजवलं. अगं देवीला सजवलं न आईला पालखीत बसवलं. अगं देवीला सजवलं न आईला पालखीत बसवलं. आईला पालखीत बसवलं.
देवी
माता की जय.
आंबेकीच घर या डोंगरावरती देवी ग नांदती नांदती, अंबिका नांदती नांदती, पिवळा पितांबर भरजरी चोळी, पिवळा
पितांबर जरी चोळी.
कपाळी मळवट शोभतो, कपाळी मळवट शोभतो. तुळजापूर शहर आंबेकीच घर, तुळजापूर शहर आंबेकीच घर. या डोंगरावरती देवी ग नांदती नांदती, अंबिका नांदती नांदती. कवडी माळ, मुखी पानाचा विडा लाल, मुखी पानाचा विडा लाल लाल. तुळजापूर शहर आंबेकीच घर, डोंगरावरती देवी ग नांदती नांदती, अंबिका नांदती नांदती. हातात तलवार झाली वाघावर स्वार, हातात तलवार झाली वाघावर स्वार. दैत्याला मारी ती मारी ती, भक्ताला तारी ती तारी ती.
हे तुळजापूर
शहर आंबेकीच घर, तुळजापूर शहर आंबेकीच घर.
हे
डोंगरावरती वरती देवी ग नांदती नांदती, अंबिका नांदती ना.